हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आता नवरात्र सुरू आहे, तर ह्या नवरात्रामध्ये आपल्याला जे आता देवी बसलेले आहेत, तर देवी आईकडून आपल्याला काही संदेश मिळत आहे. तर ते संदेश काय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. दिसून येत आहे हा रविवारी जे काही सूर्यग्रहण होतं त्यामध्ये खूप जास्त एनर्जीज निगेटिव्ह होत्या आणि त्या निगेटिव्ह का होत्या, त्यामागे काय कारण होतं आणि याच्यानंतर तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडणार आहेत तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. Let's continue. आपल्याला नेमके आजच्या दिवशी काय संदेश मिळतात, जे काही हे निगेटिव्हिटी आहे, डिप्रेशन आहे, त्याच्यामधून सुद्धा आपल्याला काही नवीन संदेश मिळत आहे. Let's continue. Me card shuffle करते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. थोड्या वेळ मेडिटेशन करा, तुमच्या प्रश्नांवरती कॉन्सन्ट्रेट करा, तुमची एनर्जी काय आहे ती सुद्धा मला येथे जाणवली पाहिजे. सो मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही तुमच्या एनर्जीशी कनेक्टेड व्हायचं आहे. तसेच आई तुळजा भवानी, जय कुलदेवी माता, जय माता की म्हणून तुम्हाला कमेंटही करायची आहे. So let's see. तर काही मेसेजेस आपण मा कालीकडून घेत आहोत, दुर्गा मातेकडून घेत आहोत, कारण की आता नवरात्रही सुरू आहेत. So let's see. तर नक्कीच येथे दिसून येत आहे मेसेज आपल्याला मिळालेला आहे रिबर्थचा. तर रिबर्थ येथे काय इंडिकेट करत आहे की ज्या काही गोष्टी घडल्या इथून मागच्या, असू शकतं काही गोष्टी अशा घडल्या की ज्यामध्ये तुम्हाला वाटत होतं की सगळं संपलंय, आता इथून मागची जी काही परिस्थिती आहे खूप जास्त वादविवादाची आहे, संघर्षाची आहे, यामधून बाहेर पडणं अशक्य आहे, आता जवळपास सगळं संपलंय, याच्या बाहेर आपण पडू शकणार नाही आहोत आणि आपल्या देवावरती पण विश्वास राहिलेला नाहीये, कारण की देव आपल्यासाठी काही करत नाही. तसेच काहींच्या बाबतीमध्ये असंही दिसून येत आहे की ज्या काही गोष्टी घडल्या त्यामध्ये आता सगळं काही हे इथं सोडून द्यायचं, गिव्हअप करायचं, अशा प्रकारचा विचार तुमच्या डोक्यामध्ये येत होता. परंतु येथे दिसून येत आहे रिबर्थ होत आहे, रिबर्थचं साईन आहे हे. नक्कीच काही गोष्टी ज्या आहेत त्या रिसेट होत आहेत. रिसेट मीन्स एक असं जे पूर्ण उद्ध्वस्त झाल्यावर सुद्धा पुन्हा एक नवीन सुरुवात होते, तशा प्रकारची न्यू बिगिनिंग, नवीन सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a positive sign. तर आई तुळजाभवानी, मा कुलदेवी, मा दुर्गा तुमच्या जीवनामध्ये नवीन सुरुवात घेऊन येत आहे. So claim it this reading. त्यानंतर असं दिसून येत आहे की ज्या काही परिस्थितीने तुम्हाला बांधलेलं होतं, जे की कुणी तुमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होता, जे की तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला जात होता, येथे दिसून येत आहे की तुम्हाला एका प्रकारे सतत सतत तुमच्या इच्छा आकांक्षांना तुम्हाला दाबावं लागलेलं आहे, सप्रेस करावं लागेल, तुम्हाला त्या व्यक्त करू दिल्या गेल्या नाही, तुम्हाला कधी बाहेर येऊ दिलं गेलं नाही. तर हे सर्व का घडलं? कारण की मे बी असू शकतं तुमचं मन जे आहे खूप जास्त नाजूक आहे, हळवं आहे, तुम्हाला कोणी तुमच्यावरती रॅगिंग करण्याचा प्रयत्न करतं किंवा तुमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस तुम्ही घाबरता, तुम्हाला त्यावेळेस उत्तर देता येत नाही आणि मग त्याचाच फायदा येथे उठवला जातो. असू शकतं तुम्हाला सतत लहानपणापासून एक प्रकारे तुमच्या भावना व्यक्त करू दिल्या गेल्या नाही, तुम्हाला सतत एक दहशतीखाली ठेवण्यात आलेलं आहे असंही येथे दिसून येत आहे. परंतु जसा ज्या प्रकारे रिबर्थ होत आहे, रिबर्थचं साईन येथे इंडिकेट करत आहे, नक्कीच नवीन काहीतरी चांगली सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होत आहे. तुमच्यातील जे जुनं व्हर्जन होतं, ते पुराणं व्हर्जन होतं, ते येथे निघून जात आहे. एक नवीन उदय तुमचा होत आहे, पुनर्जन्म तुमचा होत आहे आणि हे सर्व घडत आहे. यामागे काहीतरी ब्रह्मांडीय कारण आहे, काहीतरी युनिव्हर्सचा उद्देश आहे आणि तो उद्देश काय आहे ते आपण जाणून घेत आहोत. तर नक्कीच येथे दिसून येत आहे आजपर्यंतची जी काही सिच्युएशन होती त्यामध्ये तुम्ही खूप जास्त कंट्रोल केलेला आहे. कंट्रोल तुम्ही तुमच्या भावनांवरती केलेला आहे, तुमच्या भावना तुम्ही व्यक्त केलेल्या नाही. आणि ह्या 2-3 दिवसामध्ये दिसून येत आहे खूप जास्त निगेटिव्हिटी होती, डिप्रेशन होतं, एक प्रकारचं दुःख होतं, पेन होतं, तुम्ही त्याला सामोरे गेलात. तुम्हाला वाटत होतं कदाचित ह्या भावना आपण व्यक्त केल्याच नाही पाहिजेत, परंतु त्या भावना वेगळ्या वेनी बाहेर पडत होत्या. मे बी त्या रागाने तुमचा राग त्यातून दिसत होता लोकांना, असं वाटत होतं की ही व्यक्ती खूप जास्त अचानक चिडचिड करायला लागली आहे, अचानक उदासीन राहायला लागली आहे, अचानकच हिला खूप जास्त राग यायला लागलाय किंवा ह्याला खूप जास्त राग यायला लागलाय. तर हे जे काही कंट्रोलिंग नेचर होतं तुमचं, तर त्या भावना तुम्ही आता हळूहळू व्यक्त करायला लागलेले आहात आणि हे तुमच्या जीवनामध्ये येथे दिसून येत आहे काहीतरी नवीन विजन येत आहे, न्यू विजन आपल्याला येताना दिसून येत आहे. जे काही भावना तुम्ही आतापर्यंत कंट्रोल केल्या, कोणाला व्यक्त केल्या नाही, तर आता इथून पुढे दिसून येत आहे की तुम्ही तुमच्या भावना ज्या आहेत त्या रागाने का होईना पण व्यक्त करत आहात, तर हे तुमच्यासाठी चांगलं आहे. कारण की ज्यावेळेस आपण आपल्या भावनांना कंट्रोल करतो, ज्यावेळेस आपण त्यांना काही वाट मोकळी करून दिली जात नाही, त्यावेळेस त्याचा परिणाम आपल्या हेल्थवरती होतो, आपल्या बॉडीवरती होतो, आपल्या सर्व माइंडवरती सुद्धा त्याचा परिणाम सतत होत असतो. आपण एका कठीण अशा लूपमध्ये फसत जातो. तर नक्कीच येथे तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहेत की तुमच्या भावना ज्या आहेत ते तुम्हाला कंट्रोल करायच्या नाही आहेत, तर त्या भावना तुम्हाला व्यक्त करायच्या आहे. आणि तुम्ही नाही जरी व्यक्त केल्या तरी दिसून येत आहे 1-2 दिवसापासून की तुमच्याकडून त्या व्यक्त होत आहेत, जरी तुम्ही त्या नाही केल्या तरी सुद्धा एक रागाच्या ह्यातून म्हणा, वेने म्हणा किंवा चिडचिड होत आहे तुमची खूप जास्त, तर त्या मार्गाने सुद्धा तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करताना येथे दिसून येत आहे. तर नक्कीच काहींच्या बाबतीमध्ये मेडिटेशन सुद्धा त्यांना उपयोगी ठरत नाही आहे. मे बी असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये ते मेडिटेशनला बसतात, परंतु त्यांना सध्याची जी काही एनर्जी आहे, जी की सूर्यग्रहणापासून सुरू झालेली आहे, त्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जांचा प्रभाव त्यांना खूप जास्त जाणवलेला आहे आणि त्यांना मेडिटेशन करण्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम जाणवत आहे. त्यांना ह्या सध्याच्या जीवनामध्ये खूप जास्त असं वाटत आहे की कोणासाठी काही करून काही उपयोग नाही, किंवा आपण आतापर्यंत जे काही केले ते सगळं फोल ठरलंय, म्हणजे ते करून काही उपयोग झाला नाही, आपण आजही स्थिर नाही आहोत. मे बी इतरांच्या जीवनामध्ये आपण पाहतो की ते त्यांच्या जीवनामध्ये पुढे गेलेले आहे, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना योग्य सेटलमेंट झालेली आहे, स्टेबल झालेलं आहे त्यांचं आयुष्य, त्यांचं करिअर सेट आहे, त्यांची फॅमिली सेट आहे, त्यांचं बिझनेस सेट आहे, त्यांच्या जीवनामध्ये सगळं चांगलं आहे. परंतु आपण जे काही आतापर्यंत केलं त्यामध्ये आपण स्टेबल नाही आहोत, आपण स्थिर नाही आहोत. आपण आतापर्यंत जे काही केलं ते कदाचित संपलं असेल, कारण की भविष्याकडे जेव्हा पाहिलं जातं त्यावेळेस तुम्हाला फक्त आणि फक्त अंधार दिसतो, नाही दिसत काही, अंधार दिसतो, एक नो थिंगनेस मीन्स काहीच नाही, नथिंगनेस, काहीच दिसत नाही पुढे. मग कितीही मेडिटेशन केलं तरी सुद्धा त्यातून एक प्रकारे डिप्रेशनच तुमच्या समोर येते, अशीही येथे एनर्जी आपल्याला दिसून येत आहे. परंतु ध्यानात ठेवायचं आहे, 10 नंबरचं कार्ड इथे आलेलं आहे, सो रिबर्थ तुमचा होत आहे, पुनर्जन्म कुठल्या तरी गोष्टीचा तुमच्यामधूनच होत आहे, एक रिसेटचं बटन दाबलं गेलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी इनर वर्क केलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी मेडिटेशन केलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत स्पिरिच्युअल मार्गाने ते पुढे गेलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत आपल्या स्वतःमध्ये सुधारणा करून काही ना काहीतरी चांगलं कार्य केलेलं आहे किंवा आतापर्यंत ते करत आलेले आहे, मे बी ते लहान असो मोठं असो कसंही असो, परंतु हे सर्वांसाठी आहे. तर त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच काही ना काहीतरी कुठल्या तरी गोष्टींच्या बाबतीमध्ये नवीन सुरुवात होत आहे, न्यू बिगिनिंग होत आहे. आणि हे सर्व का घडत आहे तर हे ब्रह्मांडाच्या इच्छेनुसार, त्यांच्या संकेतानुसार हे सर्व घडत आहे. हे कार्ड आपल्याला इथे गाईड करत आहे, जी की आपली ब्रह्मांडीय ऊर्जा आहे, ब्रह्मांडीय शक्ती आहे, आदिशक्तीची माची एनर्जी आहे. तर ती एनर्जी तुम्हाला ब्रह्मांडाशी कनेक्टेड करत आहे. ती तुमच्या जीवनामध्ये काही गोष्टी ज्या आहे त्या आता नवीन प्रकारे सुरू होताना आपल्याला दिसून येत आहे. मे बी ते कुठल्याही बाबतीमध्ये असू शकतं, ते तुमच्या वैवाहिक संबंधाच्या बाबतीमध्ये असू शकतं. मागील काही काळापासून तुम्ही प्रयत्न करत होता तुमच्या नात्यामध्ये सुधारणा व्हावी, परंतु ते होत नव्हतं. बट आता इथून पुढे हळूहळू तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सुधारणा होताना पाहणार आहात. तुमच्या हेल्थमध्ये सुधारणा होत नव्हती, तर इथून पुढे आता तुमच्या हेल्थमध्ये सुद्धा सुधारणा होत आहे. ज्या ज्या लोकांच्या विवाह जमण्यामध्ये अडचणी येत होत्या त्यांच्याही जीवनामध्ये नवीन सुरुवात होत आहे. जे की नातं त्यांचं तुटलं होतं, ब्रेकअप झालं होतं किंवा लग्न जमून सुद्धा त्यांचं मोडलं होतं किंवा काहींचं जमतच नव्हतं, तर त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला न्यू व्हिजन, नवीन सुरुवात येताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a positive sign for you.
आणि ज्या काही भावना तुम्ही आतापर्यंत कंट्रोलमध्ये ठेवलेल्या आहेत तर त्याही बाबतीमध्ये आपल्याला दिसून येत आहे एक वाट मोकळी होताना दिसून येत आहे तुमच्याकडे. मा काली तुम्हाला संरक्षित करत आहे. तर एक स्वप्न पाहिलं होतं तुम्ही तुमच्या नात्याच्या संदर्भात, मे बी हे पार्टनरच्या संदर्भात आपल्याला दिसून येत आहे, ड्रीम पाहिलं होतं. तर येथे तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे की जे ड्रीम तुम्ही पाहिलं होतं, ज्या ड्रीमसाठी तुम्ही जगत आहात किंवा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही एक परफेक्ट पार्टनरसाठी तुम्ही विचार करत आहात, तर तो पार्टनर तुमच्या जीवनामध्ये लवकरच येताना आपल्याला दिसून येत आहे. कारण की पॉसिबिलिटीजचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुम्ही ज्या गोष्टीचा विचार करत आहात, जे तुमचं स्वप्न आहे, मे बी ते पार्टनरच्या संदर्भात आहे, एखाद्या जॉबच्या संदर्भात आहे, बिझनेसच्या संदर्भात आहे, तर त्याची शक्यता आहे, पॉसिबिलिटीज आहे. सो क्लेम it this reading. पॉसिबिलिटीजचं हे कार्ड येथे तुम्हाला मे बी असू शकतं. काहींच्या बाबतीमध्ये सध्या कन्फ्युजनची स्थिती आहे की कदाचित तुम्हाला वाटत असेल की हे नाही होणार, कारण की आपण खूप जास्त एफर्ट्स टाकलेले आहेत, खूप जास्त प्रयत्न केलेले आहेत, पण तरीसुद्धा ही गोष्ट आपल्या जीवनामध्ये येत नाही, याचा अर्थ ही आपल्यासाठी नाही, अशा प्रकारचा तुमचा विचार सुरू आहे. परंतु येथे तुम्हाला निगेटिव्ह विचार करायचा नाहीये. येथे दिसून येत आहे पॉसिबिलिटीज आहेत. So claim it this reading, it's a positive sign, शक्यता आहे त्या गोष्टीचा. तर उगवता सूर्य येथे आपल्याला गाईड करत आहे की हळूहळू का होईना पण अवेकनिंग होत आहे, काहीतरी गोष्ट तुमच्याकडे येत आहे, हळूहळू का होईना परंतु एक उजेड येत आहे, एक प्रकाश येत आहे, ज्यामध्ये पूर्णपणे अंधकार होता, ज्यामध्ये कदाचित तुम्हाला वाटत होतं की खूप अंधकार आहे, यामध्ये पुढं काहीही नाही होणार, nothingness, nothing can be happen असं तुम्हाला वाटत होतं, शक्यताच नाहीये, तर येथे शक्यता आहे. सो क्लेम it this reading, येथे शक्यता आहे. तर नक्कीच ज्या गोष्टीचा तुम्ही विचार करत आहात, जे तुमचं स्वप्न आहे, ड्रीम आहे तुमचं, मे बी एखादी ड्रीम गर्ल असेल, ड्रीम पार्टनर असेल किंवा एखादा जॉब असेल, तर नक्कीच तो तुमच्याकडे येत आहे. 6 नंबर येथे इंडिकेट करतोय, मे बी हे लवच्या संदर्भात आहे, पर्सनच्या संदर्भात आहे तुमच्या. तुम्ही खूप जास्त वेटिंग पिरियडमध्ये होतात, मे बी कम्युनिकेशन ब्लॉक झालेला आहे, खूप दिवसांपासून तुमचीही इच्छा आहे बोलण्याची किंवा काहीतरी व्यक्त करण्याची, परंतु तुम्हाला योग्य तो मार्ग नाही सापडत होता, तुम्हाला समजत नव्हतं काय करावे. परंतु येथे आपल्याला दिसून येत आहे की आता नवीन शक्यता तुमच्याकडे येत आहे, new possibilities coming towards you. तर येथे दिसून येत आहे पॉसिबिलिटीज आहेत. तर एकदमच सगळं गिवअप नका करू, सोडून नका देऊ. कदाचित तुम्हाला वाटत असेल की आपल्यासाठी ह्या गोष्टी नाही आहेत, not for us, तर असं वाटत असेल आपल्यासाठी काहीही वर्किंग नाही आहे, तर नाही, तसं नका विचार करू. आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे येत आहे त्या गोष्टी, शक्यता आहे त्या संदर्भात. एक प्रकारे हार्मोनी येताना दिसून येत आहे.
हार्मोनी कशामध्ये येत आहे? ज्यांना खूप जास्त एकटेपणा जाणवत आहे, तर आई तुमची जी आहे, आई तुळजाभवानी, मा दुर्गा, मा काली, ज्या गोष्टीमध्ये तुम्ही एकटे आहात, तुम्हाला वाटत असेल कदाचित ह्या जगामध्ये आपण एकटे आहोत की काय, का आपण एकटेच राहणार आहोत. लहानपणापासून मे बी असू शकतो तुम्ही एकटे राहिलेले आहात, तुमच्याकडे पाहिजे तेवढं कोणी लक्ष दिलेलं नाही, तुम्ही एक प्रकारे एकांतामध्ये खूप जास्त स्वतःला सुखी समजत होतात. परंतु येथे आपल्याला दिसून येत आहे ज्या एकटेपणाला तुम्ही घाबरत होता एवढ्या दिवस, कदाचित काहींच्या बाबतीमध्ये हे असू शकतं की त्यांना वाटत असेल की आमच्या जीवनामध्ये तर काहीच नाही आहे, आमची ना फॅमिली आहे ना आमचे घरचे आमच्याकडे लक्ष देतात, जे ते आपल्या आपल्या आयुष्यामध्ये बिझी आहे, आमच्याकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाही आहे आणि कोणी नाही आमच्याकडे, तर आम्ही अलोननेसमध्ये आहोत, आम्ही एकटे आहोत. तर ह्या एकटेपणाला तुम्हाला दुःख मानून घ्यायचं नाही आहे, त्रास मानून घ्यायचा नाही. तर ही तुमच्यासाठी एक प्रकारे हिलिंग आहे, एक प्रकारे तुमची ही डिवाइन एनर्जीज तुम्हाला हील करत आहे. जे तुमचे दुःख, ट्रॉमा होते, जे काही तुमच्या जीवनामध्ये वाईट गोष्टी घडून गेलेल्या होत्या, तर त्यामधून तुम्हाला डिवाइन एनर्जीज बाहेर काढत आहे. काही काळ तुम्हाला एकटं ठेवण्यात आलं होतं. का ठेवण्यात आलं होतं? कारण की तुमच्यातील जे काही ऊर्जा आहे त्या शुद्ध करायच्या होत्या, ज्या पवित्र करायच्या होत्या, ज्या मे बी असू शकतं अफेक्टेड झालेल्या होत्या काही वातावरणामध्ये राहून, मे बी असू शकतं तुम्ही अशा कुठल्या तरी वातावरणामध्ये राहिले असाल आणि त्या एनर्जीनी तुम्हाला खूप जास्त टार्गेट केलं होतं, तुम्हाला एक प्रकारे गुंडाळलेलं होतं, त्यामध्ये मे बी तुमच्यावरती काही ब्लॅक मॅजिक झाले असतील किंवा इतर लोकांचा खूप जास्त नेगेटिव्ह प्रभाव तुमच्यावरती झाला असेल आणि त्यामुळे तुमची जी ऊर्जा होती किंवा तुमची जी काही पूर्ण बॉडीचीच जी काही कॉन्शियसनेस होती ती पूर्ण खराब झालेली होती आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्यातलं स्वत्व, तुम्ही कोण आहात हे ओळखण्यासाठी काही काळ एकट्याने तुम्हाला ठेवण्यात आलं होतं. तुम्हाला मे बी तो कालावधी किती वर्षाचा असू शकतो आपण नाही सांगू शकत, मे बी तो 10 वर्षांचा सुद्धा असू शकतो, काहींच्या बाबतीमध्ये 12 वर्षांचा सुद्धा असू शकतो. दर 12 वर्षानंतर आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशी ज्या असतात त्या बदलत असतात. तर जर तुम्हाला असं वाटत असेल गेली 12 वर्ष झाले आम्ही एकटेपणामध्ये राहत आहोत, तर येथे तुम्ही घाबरायचं कारण नाहीये, कारण हे डिवाइनचाच प्लॅन होता तुमच्यासाठी आणि हा प्लॅन जो होता तो तुमच्यातील जे तुमचं खरं स्वरूप आहे ते बाहेर काढण्यासाठी होता. तुमच्यातली जी काही अलोनेसची जी तुम्हाला वाटत होती शिक्षा आम्हाला दिली गेली आहे, तर ती शिक्षा नसून ती एक वरदान होतं तुमच्यासाठी. तर ही जे काही वरदान आहे ह्याचे आता तुम्हाला फळं काही दिवसांनी डिवाइन एनर्जीज देताना दिसून येत आहे. तर नक्कीच मा कालीचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे. जय मा काली, जय मा दुर्गा, आई तुळजा भवानी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. तर नक्कीच काहींच्या बाबतीमध्ये पॉलिटिक्स केलं गेलं आहे घरामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी, जेथे तुम्ही काम करता ते लोक खूप जास्त तुमच्यावरती बर्डन टाकत आहे, तुमच्यावरती एक प्रकारे प्रेशराईज केलं जात आहे किंवा तुमच्या कामाला व्हॅल्यू केली जात नाहीये किंवा असू शकतं तुम्हाला एक प्रकारे निग्लेक्टेड फील होत आहे, असू शकतं ते तुमच्यापेक्षा तेवढ्या लायकीचे नाही आहेत तरीसुद्धा ते तुम्हाला वरचढपणा करून दाखवत आहेत. असे काही लोक तुमच्या आजूबाजूला कार्यक्षेत्राच्या ठिकाणी आहेत, घरात आहेत, जिथे काम करतात तिथे आहे, शेजारी पाजारी आहे, ग्रुपमध्ये आहेत आणि ते तुमच्या बाबतीमध्ये सतत पॉलिटिक्स करत असतात. यासाठी की तुमचं जे काही आहे कार्य करण्याची पद्धत आहे ती वेगळी आहे. तुम्ही इतके दिवस खूप जास्त कष्ट करून इथपर्यंत आलेले आहात, परंतु त्या लोकांना ते माहिती नाहीये. त्यांना वाटतं यांचं तर सगळं मजेत चाललंय, आनंदात चाललंय, हे तर काहीच करत नाहीत किंवा करून सुद्धा तुमच्या बाबतीमध्ये चुकीचं काहीतरी पसरवण्यात येथे येत आहे. तुम्हाला एकटेपणा वाटत आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की ही जी लोकं आहेत आपल्या विरोधात सतत काही ना काहीतरी माघारी बोलत असतात किंवा आपल्याविषयी काही ना काहीतरी चुकीचंच इतरांना दाखवताना दाखवतात तोंडावरती खूप चांगले आहोत आम्ही तुमच्या बाबतीमध्ये, पण एक मनामध्ये ज्वेलसीची भावना तुमच्याविषयी आहे, एक प्रकारे ईर्ष्या आहे, द्वेष आहे. तर हे राजकारण करणाऱ्या लोकांच्या जीवनात सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. त्यांचे खरे चेहरे, त्यांचे मास्क आपल्याला उतरताना इथे दिसून येत आहे. मा काली नक्कीच त्यांचे खरे चेहरे तुमच्या पुढे घेऊन येईल, तर काळजी करू नका. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला ह्या ब्रह्मांडाची पूर्ण जे हे ब्रह्मांड आहे ती चालवणारी एक शक्ती आहे, बरोबर? हे काही आपोआप सगळं चालत नाहीये. तर ही जी काही शक्ती आहे तिची ऊर्जा तुमच्यामध्ये समाविष्ट होत आहे, ती ऊर्जा तुमच्यामध्ये समाविष्ट होत आहे. मे बी असू शकतं तुम्हाला काही कार्य करण्यामध्ये लेझिनेस जाणवत आहे, कंटाळा येत आहे मेडिटेशन करण्याचा, पूजा करण्याचा. काहींच्या बाबतीमध्ये असू शकतं की काही गोष्टी करण्याचा त्यांना सध्या कंटाळा येत आहे, एक प्रकारे एनर्जी लो फीलमध्ये आहे, लो मध्ये आहे त्यांची एनर्जी. तर ही ब्रह्मांडीय शक्ती तुमच्यामध्ये एक ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवाहित करताना आपल्याला दिसून येत आहे. एक प्रकारे आपण म्हणतो ना की <coughs> सॉरी, आपण म्हणतो ना की एखादं फूल आहे, लक्ष्मी मातेचं जे फूल आहे ते कमळ आहे आणि त्यातून जेव्हा ती लक्ष्मी माता प्रकट होते तेव्हा तिचं रूप अतिशय प्रसन्न असतं, अतिशय वेगळंच अद्भुत असतं. तशा प्रकारचं एक कमळ फुलल्यासारखं तुमचं इथून पुढचं भवितव्य दिसून येत आहे. असू शकतं तुम्ही इथून मागे एक प्रकारे खूप दुःख त्रास सहन करून इथपर्यंत आलेले आहात आणि भविष्याची अपेक्षाही तुम्ही सोडली असेल की काहीतरी चांगलं होईल, परंतु येथे तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे, मा काली गाईड करत आहे, आई दुर्गा माता तुम्हाला गाईड करत आहे की तुमचं जीवन इथून पुढे मा लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती दिसून येत आहे आणि सगळ्या बाजूनी समृद्धता येताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a positive sign.
तर नक्कीच आपल्याला येथे दिसून येत आहे की अनेक रंग तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे. अनेक रंग, एकच रंग नाही म्हणणार मी, एकच रंग म्हणणार नाही, कारण की खूप जास्त फ्लावरिंग दिसत आहे. पुढचं भवितव्य जे आहे ते एका रंगाचं नाहीच आहे, अनेक रंग त्यामध्ये असणार आहे. आनंद, हर्ष, उत्साह ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. तुमची ब्युटी, आपण म्हणतो ना की सेल्फ लव्हमध्ये आल्याच्या नंतर आपली ब्युटी सुद्धा एकदम सुंदर होतो आपण, एकदम आपल्याला आपलंच प्राऊड फील होतं की वाव. तर तसा वाव मुवमेंट तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तुमची स्किन सुद्धा इथे ग्लोईंग होताना दिसून येत आहे. तुमच्यातील व्यक्तिमत्व जे आहे आकर्षक होताना दिसून येत आहे. मे बी तुम्ही काही व्यायाम करत असाल, जिमला जात असाल किंवा इतरही काही टेक्निक्स तुम्ही यूज करत असाल तर त्याचा प्रभाव सुद्धा होताना आपल्याला दिसून येत आहे. योगा मेडिटेशन करत असाल तर त्याचाही इम्पॅक्ट, चांगला इम्पॅक्ट तुमच्यावरती भविष्यामध्ये होताना दिसून येत आहे. एक तुमचा ऑरा जो आहे तो सुद्धा आपल्याला खूप छान पॉझिटिव्ह ऑरा आपल्याला दिसून येत आहे भविष्यामध्ये. सध्या जरी तुम्हाला निग्लेक्टेड फील होत आहे, सॅडनेसची एनर्जी आहे, कंट्रोलिंग फील होत आहे, कुणीतरी दबाव टाकते असं फील होत आहे, वाटत आहे तुम्हाला, परंतु भविष्यामध्ये तसं राहणार नाहीये. तुमची ऑरा जो आहे तो आपल्याला खूप जास्त पॉझिटिव्ह दिसून येत आहे. व्हायब्रेशन तुमचे सुद्धा इथे सकारात्मक दिसून येत आहे. सो भविष्याची एनर्जी पॉझिटिव्ह आहे. Claim it this reading. So आपण पाहूया बॉटमची एनर्जी काय आहे. कॉम्प्रोमाइज करत आहात कशाच्या तरी बाबतीमध्ये तुम्ही दिसून येत आहे. सध्या तडजोडीचं सुरू आहे, तर असू शकतं काहींच्या जीवनामध्ये तडजोडी आहे, तडजोडी कराव्या लागतात आणि त्या तडजोडींना तुम्ही कंटाळलेले आहात. मे बी असू तुम्ही ॲडजस्टमेंट करत आहात. सध्याच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही ॲडजस्ट करत आहात, तुम्हाला वाटत आहे की मीच ॲडजस्ट करत आहे, परंतु it's a new beginning. तुमच्या जीवनामध्ये ही जी काही कंडिशन होती, ही जी काही स्थिती होती ती फार काळ राहणार नाही, कारण की आपल्याला नवीन सुरुवात होताना दिसून येते. जसं की रिबर्थचं कार्ड आलं होतं, रिबर्थचं कार्ड इंडिकेट करत होतं रिसेट बटन दाबलं गेलं आहे, सॉरी रिसेट बटन दाबलं गेलेलं आहे. तुमच्यातीलच नवीन जन्म तुमचा होत आहे, पुनर्जन्म तुमचा होत आहे. जे मागचं होतं ते संपून जात आहे. एक साप असतो, साप तो बघा, त्याची कातडी जुनी झाल्याच्या नंतर तो टाकतो, आपण त्याला काय म्हणतो, कात, कात टाकली सापाने. तशा प्रकारची नंतर त्याची जी त्वचा होती ती एकदम चकचकीत असते, नवीन जन्म झाल्यासारखी. तसं तुमच्यातलं होत आहे. तुमच्यातील जी काही जुनं पुराणं व्हर्जन होतं, आउटडेटेड झालं होतं ते मे बी असू शकतं, तर ते जाऊन एक चांगलं सकारात्मक बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहे. एक सोशल, सामाजिकदृष्ट्या सुद्धा खूप चांगलं वातावरण तुम्हाला मिळत आहे, लोकांचं सहकार्य मिळताना दिसून येत आहे. तुमच्या जीवनातील प्रवास इथून पुढचा सुखकर होताना दिसून येत आहे. आतापर्यंतचा जरी दुःखदायक तुमचा प्रवास होता, परंतु इथून पुढचा प्रवास आपल्याला चांगला होताना दिसून येत आहे, कारण की तुम्ही खूप जास्त अनुभव घेतले आहे, संघर्ष तुम्ही केलेला आहे, त्रास तुम्ही सहन केलेला आहे. परंतु त्यावेळेस तुम्हाला कळत नव्हतं, त्यावेळेस तुम्हाला समजत नव्हतं की नेमकं कसं करायला पाहिजे, कसं असतं जीवन, काय जगायला पाहिजे. आता तुमच्याकडे अनुभवाची शिदुरी आहे, तुमच्याकडे ते सगळे अनुभव आहेत जे जीवन जगण्यासाठी गरजेचे असतात, तर ते तुमच्याजवळ आहेत. आणि मेन म्हणजे तुमच्या बरोबर तुमच्या आईचा सपोर्ट आहे, तुमच्या देवी आईचा सपोर्ट आहे, काली मातेचा सपोर्ट आहे. तुमच्यातील शक्ती जी आहे ती उजागर झालेली आहे. तुम्ही आता साधारण व्यक्तिमत्व नाही राहिलेला, जसे की तुम्हाला वाटतं तुम्ही 2 वर्षापूर्वी होते किंवा 5 वर्षापूर्वी होते किंवा 10 वर्ष. You are not that person, you are change. तुम्ही बदललेले आहात. तुमच्यातील जे व्यक्तिमत्व आहे ते एक वेगळं व्यक्तिमत्व उभरून आलेलं आहे आणि ही भविष्याची एनर्जी आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग हे जे काही टाकलं होतं ना तुम्हाला ह्या 2-3 दिवसामध्ये एकदम एनर्जी तुमची ड्रेन झाली होती, दुःखदायक परिस्थितीमध्ये तुम्ही होता, तर ही जी होतं ते हे सगळे इमोशन सरफेसवरती येत होते, कारण की ते आपल्याला काढून टाकायचे होते, म्हणजे डिवाईनला काढून टाकायचे होते. सो डिवाईनने ते सगळे वाईट अनुभव, सगळे दुःखदायक एनर्जीज तुमच्यातून काढून टाकले आहेत. तुम्ही आता ह्या रिडिंगच्या नंतर खूप जास्त स्वतःला लाईट फील कराल, हलकं फील कराल, पॉझिटिव्ह फील कराल आणि भविष्याच्या दृष्टीने चांगली सुरुवात, चांगलं तुमचं जर्नी जी आहे, आयुष्याचा हा प्रवास आहे. जर्नी काही फक्त कुठल्याही स्पेसिफिक लोकांसाठी नाही, सगळ्यांसाठी आहे, आयुष्याचा प्रवास आहे. तर इथून पुढचा प्रवास सुखकर होताना दिसून येत आहे. तर यामध्ये तुम्हाला नैतिकता ठेवून जे तुम्ही वागलेले आहात तर त्याचाही तुम्हाला चांगला परिणाम तुमच्या जीवनामध्ये मिळताना दिसून येत आहे. तर मा कालीचे हे संदेश, आई देवीचे हे संदेश, कुलदेवीचे संदेश, दुर्गा मातेचे संदेश तुमच्या जीवनामध्ये एक न्यू बिगिनिंग, नवीन सुरुवात घेऊन येत आहेत. सो क्लायमेट दिस रीडिंग आणि तुमच्या कुलदेवीच्या नावाने, मा कालीच्या नावाने तुम्हाला येथे कमेंट करायचे आहे. ज्यांना पर्सनल रिडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात, असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. So thank you.